राम राम शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आपण फवारायला लागलो तणनाशक, बांधावर फवारायला लागलो गवता या ऊसाच्या कडीकडीनं. पाणी बघायला अडचण होती पुन्हा जायला, त्याच्यामुळे फवारून गेलो. चला, हे असं तण झालं कडीनं, पाणी बघायला यावं लागतं इकडं. ते असं पुन्हा अडचण होती आपल्याला, म्हणून गेलो फवारून याला आता. 12:45 वाजले दादा, फवारायचं झालंय बरंच, सकाळपासून चालूच आहे. ठेपा घेतला नाही आपण, आता बस करू, उद्या फवारू काही. गाडी केली आपण आता. चला घरीच तुम्ही आता. तर 4:15 वाजलेले आहेत. आपण आलो तळ्याकडच्या रानाकडे. मोटर चालू झाली आपली, पाणी लावलेले कालचं, काल बी लाईट नव्हती. आबाळ आलाय आज लई, मग त्या आबाळात पाणीच नाही. पाऊस कडाना शेतकरी बंधूंनो. आपल्या चुलत भावाची मोटर चालू नाही झाली, आपण बघू काय झालं तिला. चला तळ्याला जायचं आपल्याला आता. गडबडीने तसंच निघून गेला ते, ॲटोमॅटिक टाकायचं राहिलं होतं. पेटी अशी उघडी ठेवून गेलाय. चला आपण ॲटोमॅटिक टाकू त्याचं, पेटी लावून घेऊ. ऑटोमॅटिक टाकलंय आपण आता. चला, काल 8 तासपैकी फक्त 3 तास लाईट चालली. आपल्या ओळी काय कडील नाही आल्या. आता 5:30 वाजून गेले, ओळी थोड्या थोड्या राहिल्यात, त्याच्यामुळे थांबलो आपण आता.
आज रात्री पुन्हा गॅप बदलणार आहे. सोमवार रात्री 12 वाजता येते, सकाळी 8ला जाते. आता नाईट ड्युटी चालू झाली आमची आता. आता हप्ताभर अशीच येणार, रात्री 12ला सकाळी 8ला जाणार. व 10-10 12-12 फूट वळी राहिले. या अशा शेंड्यापर्यंत वळी आल्या, एवढ्याला एवढ्याला भिजायचे राहिल्यात. आता किती वेळ चालते पाणी ह्याच्यात काय माहिती. रात्रीच्या भिजलेल्या वळीनेच पाणी हा बघा आता इथपर्यंत आलंय. एक घंटा खाईन आणखी वळी जायला. बघू शकते असं पाणी आलं इथपर्यंत. तर शेतकरी बंधूंनो, काल लावलेले वळी गेलेले आहेत. <clears throat> नवीन वळीत पाणी लावू आता. तर चला आता नवीन वळीत पाणी लावतो. भेटत जाऊ अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.